नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावळी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं की एक गुंड माणूस किरणला सातत्याने फोन करत असतो आणि फोन करून तिला व तिच्या वडिलांना मारण्याची धमकी देत असतो. या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी इथे आता सावळी, सारंग, बबलू आणि किरण चौघेजणं त्या लोकेशनला गेलेले असतात ज्या ठिकाणी तो गुंड माणूस राहत असतो. पण जेव्हा तो या चौघांना बघतो तेव्हा तो तिथून पळ काढतो आणि पुन्हा किरणला धमकी देतो की तुला एकटीला यायला सांगितलं होतं ना, तरीसुद्धा तू त्या सारंगला, सावळीला आणि बबलूला तुझ्या बरोबर घेऊन आलीस. मला हे अजिबात आवडलेलं नाही आहे. त्यामुळे आता तर तुझ्या वडिलांना मी सोडणारच नाही. तुझा वीक पॉईंट काय आहे ते मला कळलेलं आहे, तर तुझ्या वडिलांना आता या गुन्ह्याची शिक्षा मी देणारच. तेव्हा किरण म्हणत असते, हे बघ, तुला माझा राग आलाय ना, तुझी दुश्मनी माझी आहे तर तू मला मार ना. पण प्रेक्षकांनो, शेवटीला त्या गुंड माणसाने इथे आता किरणला काही केलेलं नसतं, पण किरणच्या वडिलांना मात्र मारलेलं असतं. किरणला धडा शिकवण्यासाठी तिच्या वडिलांचा बळी घेतलेला असतो आणि ही गोष्ट प्रेक्षकांनो किरणला कळलेली असते. किरणबरोबर सावळी सातत्याने उभी असते, तीसुद्धा हॉस्पिटलला येते. तेव्हा किरण इथे सावळीला मिठी मारून खूप जास्त रडायला लागते. तेव्हा प्रेक्षकांनो, सावळीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ज्या गोष्टीची भीती असते तेच घडलेलं असतं. ही गोष्ट आता सावळीने सारंगलासुद्धा फोन करून सांगितलेली असते आणि तेव्हा प्रेक्षकांनो गोष्ट आता पोलिसांपर्यंत पोचलेली असते. तेव्हा इथे आता सावळीने देवादादाला सांगितलेलं असतं की या सगळ्याच्या मुळाशी नक्की कोण आहे ते आपल्याला शोधून काढायचं आहे. आणि म्हणूनच प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये इथे आता देवादादाने त्या गुंड माणसाला पकडण्यासाठी अगदी व्यवस्थित ट्रॅप रचलेला असतो. ज्या नंबरवरून किरणला फोन येत असतात ते आता लोकेशन ट्रेस करण्यात आलेलं असतं आणि त्या लोकेशनपर्यंत पोहोचून इथे आता देवादादाने आपल्या टीमबरोबर त्या गुंड माणसाला अगदी व्यवस्थितरित्या पकडलेलं असतं आणि त्याला पकडल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्याला बेदम मारहाण केलेली असते. पण तरीसुद्धा खऱ्या गुन्हेगाराचं नाव सांगायला तो गुंड माणूस अजिबातच तयार नसतो. तेव्हा त्याचा फोन ताब्यात घेतलेला असतो. त्याचा फोन ताब्यात घेतल्यानंतर सगळे इथे रेकॉर्ड्स, कॉल रेकॉर्ड्स चेक केलेले असतात आणि त्याच्यामध्ये एक नंबर सातत्याने आढळत असतो, तो नंबर असतो ऐश्वर्याचा. आणि प्रेक्षकांनो, इथे आता संपूर्ण कॉल रेकॉर्ड्स चेक केल्यानंतर ऐश्वर्याचा नंबर सापडलेला असतो आणि या सगळ्याच्या मुळाशी ऐश्वर्या असल्याचं समोर आलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया.
तर प्रेक्षकांनो, इथे आता किरणला सातत्याने फोन येत होते ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तेव्हा तो माणूस पुन्हा किरणला फोन करतो आणि म्हणतो, काय गं ये, तुझी हिंमत खूपच जास्त वाढत चालली आहे का? मी तुला सांगितलं होतं ना की एकटीने भेटायला ये म्हणून, तरीसुद्धा सगळ्यांना बरोबर घेऊन यायची काय गरज होती? तुला माझ्या धमक्या पोकळ धमक्या वाटतायत का? तुला काहीतरी डेमो दिलाच पाहिजे. तुला कितीही बोललो तरी फरक पडत नाही ना? आता थांब, तुझे वडील जे हॉस्पिटलमध्ये आहेत ना, बेडरेस्ट आहेत ना, त्यांना आता मी धडा शिकवतो. तेव्हा प्रेक्षकांनो, या सगळ्याच्या मागे ऐश्वर्या असते, कारण ऐश्वर्याला किरणचा राग येत असतो. कारण ऐश्वर्याला जेलमध्ये टाकण्यासाठी किरणने सुद्धा साक्ष दिलेली असते आणि त्यामुळे इथे ऐश्वर्याला किरणचा राग येत असतो. तेव्हा ती किरणच्या मागे हात धुवून पडलेली असते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता किरण घाबरते आणि सावळीला म्हणते की मला हॉस्पिटलला जायला हवं, माझ्या वडिलांच्या जीवाला धोका आहे. त्या माणसाने मला परत फोन केला होता आणि तो मला म्हणाला होता की मी जातो आणि तुझ्या वडिलांना आता मारून टाकतो म्हणून. मला खूप जास्त भीती वाटते, मी आत्ताच्या आता हॉस्पिटलला जाते. तेव्हा सावळी म्हणते, एक एक मिनिट किरण, मी तुला एकटीला कुठेही जाऊ देणार नाही आहे. हे बघ, सारंग सर आणि बबलू सर दोघेही मीटिंगमध्ये आहेत, त्यामुळे आपल्याला थोडा वेळ वाट बघावी लागेल. किरण म्हणते, मॅडम माझ्याकडे वेळ नाही आहे, मला जावंच लागेल. सावळी म्हणते, मी तुला एकटीला नाही जाऊ देणार. त्या लोकांचा जर काही ट्रॅप असेल तर, तुला जर त्यांना ट्रॅपमध्ये अडकवायचं असेल तर तुझ्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे तू एकटी जाऊ नकोस. मी सारंग सरांना फोन करते आणि त्यांना सांगते की मी सुद्धा तुझ्याबरोबर येते म्हणून. तेव्हा प्रेक्षकांनो, सावळी आता सारंगला फोन करत असते, पण सारंग काही फोन उचलत नाही, कारण तो मीटिंगमध्ये असतो. बबलू आणि सारंग दोघांचे सुद्धा फोन सायलेंटवरती असतात. इथे आता सावळी सारखी सारखी फोन करत असते, पण सारंग काही फोन उचलत नाही. मग शेवटीला सावळी म्हणते की किरण चल, मी येते तुझ्याबरोबर, पण तू एकटी नको जाऊस. तेव्हा किरण आणि इथे सावळी दोघीजणी हॉस्पिटलला जातात. हॉस्पिटलला गेल्यानंतर इथे आता किरणला खूप मोठा धक्का बसतो, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की तुझे वडील आता जिवंत नाही आहेत, ते देवाघरी गेलेले आहेत. तेव्हा प्रेक्षकांनो, ही गोष्ट ऐकून किरणला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा त्या ठिकाणी आता पोलीस आलेले असतात, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की हा मृत्यू हा नॅचरल नाही आहे, तर इथे कुणीतरी यांना मारलेला आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता पोलीससुद्धा आलेले असतात, ते चेक करतात, म्हणतात की बरोबर आहे, कुणीतरी गळा दाबून किंवा तोंडावरती उशी ठेवून यांना मारलेला आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता सावळीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. किरण आपल्या वडिलांना बघून खूपच जास्त रडत असते. तिला असं वाटत असतं की जर मी त्या ठिकाणी त्या गुंड माणसाला सगळ्यांबरोबर भेटायला नसते गेले तर बरं झालं असतं, किंवा मला फोन आल्या आल्या मी इथे आले असते तर बरं झालं असतं.
तेव्हा सावळी म्हणते, किरण तुझ्याही जीवाला धोका आहेच, हा कोण माणूस आहे त्याला आपण जरूर शोधून काढू. कोण ती व्यक्ती आहे जी तुझ्या आणि तुझ्या वडिलांच्या जीवावरती उठले, आपण त्यांना नक्की शोधून काढू, तू नको काळजी करू, तुला न्याय नक्की मिळणार. तेव्हा इथे आता किरण रडत असते. तेव्हा प्रेक्षकांनो सावळी तिथे येते आणि त्या किरणला ती आता धीर देत असते. तेव्हा किरण सावळीला मिठी मारते आणि म्हणते की हे सगळं काय घडलं, माझे वडील आता जिवंत नाही आहेत. आणि तेवढ्यातच प्रेक्षकांनो इथे आता सावळीला फोन आलेला असतो सारंगचा. सारंग म्हणत असतो, सावळी अगं मी आणि बबलू आम्ही दोघेही मीटिंगमध्ये होतो गं, फोन सायलेंटवरती होता, तू इतके फोन केलेस मला, काय झालं, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा इथे सावळी म्हणते की मी सिटी हॉस्पिटलला आले किरणबरोबर, किरणचे वडील नाही राहिले, किरणच्या वडिलांना कुणीतरी मारले. पोलिसांचं म्हणणं आहे की कुणीतरी गळा दाबून किंवा तोंडावरती उशी ठेवून मारण्यात आलेला आहे. तेव्हा प्रेक्षकांनो सारंगला खूप मोठा धक्का बसतो. सारंगसुद्धा त्या ठिकाणी येतो आणि या गोष्टीची शहानिशा करायला सांगतो. त्याचबरोबर देवालासुद्धा सांगण्यात आलेलं असतं. देवाला आता घडलेला सगळा प्रकार सांगण्यात येतो. देवा म्हणतो, मला आधी तरी सांगायचं ना, मी माझ्या लेवलला काहीतरी प्रयत्न केले असते. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता देवा म्हणतो की एक काम करा, तुम्हाला आता परत जेव्हा फोन येतील ना तेव्हा तुम्ही मला सांगा, आपण त्याचे लोकेशन आहेत ना ते ट्रेस करू. तेव्हा प्रेक्षकांनो ऐश्वर्याला आता कळलेलं असतं की किरणचे वडील राहिलेले नाही आहेत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, त्या किरणला माझ्या पोकळ धमक्या वाटत होत्या ना, आता तिला कळेल की तिच्यावरती आम्ही किती लक्ष ठेवून आहोत ते. जे काही तिला बोललं जातंय ते खरं आहे, आता तरी ती आपल्याला सिरियसली घेईल असं ऐश्वर्याचं म्हणणं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता किरणला ते लोकं एकटीला भेटायला बोलवत असतात आणि किरण एकटी जायला घाबरत असते. पण तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता देवाने सांगितलेलं असतं की एकटीने जायची गरज नाही, आम्ही सगळेजण तुझ्याबरोबर असणार आहोत, पण जेव्हा त्या माणसाचा फोन येईल तेव्हा तू तो फोन चालू ठेवायचा, आम्ही त्याचं लोकेशन ट्रेस करणार आहोत. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता सारंग, सावळी सगळेजण किरणच्या बरोबर असतात. तेव्हा इथे देवा आपली टीम घेऊन तयारच असतो. जेव्हा इथे फोन येतो किरणला तेव्हा इथे किरणला आता फोनवरती सतत बोलत राहायला सांगितलेलं असतं आणि किरणला आपल्या गाडीमध्ये बसूनच घेऊन आता इथे देवा चाललेला असतो. सगळेजण शांत असतात आणि इथे किरण त्या माणसाबरोबर बोलत असते आणि इथे देवाची टीम लोकेशन ट्रेस करत करत त्या गोडाऊनपर्यंत जाते, ज्या गोडाऊनमध्ये तो गुंड माणूस असतो आणि तिथून किरणबरोबर बोलत असतो. तेव्हा प्रेक्षकांनो त्या माणसाला आता देवाने रंगे हात पकडलेला असतो आणि त्याला बेदम मारहाण केलेली असते. त्याच्या कानाचा फोन खेचून घेतलेला असतो आणि किरण बरोबरच बोलतोय का हे चेक करून आता त्याला गाडीमध्ये टाकून पोलीस स्टेशनला नेण्यात आलेलं असतं आणि पोलीस स्टेशनला घेऊन जात त्याला बेदम मारहाण केलेली असते. आणि किरणच्या वडिलांना का मारलं?
त्यांना मारण्याच्या मागे तुझा हेतू काय होता हे आत्ताच्या आत्ता सांग. हे सगळं तू कुणाच्या सांगण्यावरून केलंस? त्या व्यक्तीचं नाव सांग. या सगळ्याच्या मुळाशी कोण आहे? पण इथे तो गुंड माणूस ऐश्वर्याचं नाव सांगायला अजिबात तयार नसतो. इथे आता देवा त्याला इतकं मारतो, त्याच्याकडून सत्य वधून घेण्यासाठी वेगवेगळे प्रकार आता आजमावतो, पण तरीसुद्धा तो गुंड माणूस तोंडातून एक शब्द काढत नाही. तेव्हा त्याचा फोन ताब्यात घेतलेला असतो आणि त्यानंतर त्या फोनमध्ये जेवढे कॉल रेकॉर्ड्स असतात तेवढे चेक करायला सांगितलेले असतात. कधी कधी कुठल्या लोकेशनवरून कुणाला फोन करण्यात आला आहे हे सगळं आता चेक केलं जातं. तेव्हा एक फोन आता एक नंबर सातत्याने आढळतो आणि तो नंबर कुणाचा आहे हे आता लोकेशनवरून चेक केल्यानंतर तो फोन नंबर आता जात असतो सारंगच्या घरी. तर सारंगच्या घरातून आता कोण बोलत असेल? तर हा नंबर दुसरा तिसरा कुणाचा नाही, ऐश्वर्याचा आहे हे आता देवाने शोधून काढलेलं असतं. हा नंबर ऐश्वर्याचाच आहे, कारण सारंगच्या घरातून डावपेच खेळणारी एकच व्यक्ती आहे आणि ती म्हणजे ऐश्वर्या. तेव्हा प्रेक्षकांनो, सारंग आणि सावळी यांना कळलेलं असतं की या सगळ्याच्या मागे ऐश्वर्या आहे, कारण सगळे कॉल रेकॉर्ड्स आता इथे आलेले असतात आणि त्याच्यावरून सत्य समोर आलेलं असतं. त्या गुंड माणसाला सुद्धा विचारलेलं असतं, ती व्यक्ती ऐश्वर्याच आहे ना जिने तुला ही कामं करायला सांगितलेत? तरीसुद्धा तो गुंड माणूस तोंडातून एक शब्द काढत नाही. तेव्हा इथे देवा म्हणतो की ठीक आहे, आता तुला शिक्षा तर होईलच, ह्या गुन्हेगाराला वाचवण्यासाठी तू गप्प बसतोयस ना, आता तुला मोठ्यातली मोठी शिक्षा होणार. तर प्रेक्षकांनो, किरण, सारंग आणि त्याचबरोबर सावळी सगळ्यांना समजलेलं असतं की या सगळ्याच्या मागे ऐश्वर्या का आहे, कारण ऐश्वर्याचा किरणवरती राग असल्यामुळे ऐश्वर्या हे सगळं तिच्या बाबतीत घडून आणते. ही गोष्ट आता सावळीच्या लक्षात आलेली असते. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो, किरणच्या वडिलांना मारणारा तो गुन्हेगारसुद्धा सापडलेला असतो आणि त्याला पकडल्यानंतर या सगळ्याच्या मुळाशी असलेला खरा गुन्हेगारसुद्धा ऐश्वर्या ही आता समोर आलेली असते. तर लवकरात लवकर ऐश्वर्याला पकडून तिलासुद्धा तिच्या गुन्ह्याची शिक्षा मिळवून देणार. सारंगने सांगितलेलं असतं की तिला इथे सोडलं जाणार नाही, ती माझी वहिनी असली तरीसुद्धा ती गुन्हेगार आहे आणि तिला तिच्या गुन्ह्याची शिक्षा मिळणार, असं आता प्रॉमिस सारंग आणि सावळी यांनी किरणला केलेलं असतं.